स्पर्धा परीक्षेमध्ये विचारला जाणारा अतिशय महत्त्वाचा प्रश्न म्हणजे नैसर्गिक संख्या, समसंख्या, विषम संख्या यांच्या बेरजा. विशेष म्हणजे सुरुवातीपासूनच्या ज्या काही नैसर्गिक संख्या आहेत, त्याचबरोबर विषम संख्या असतील, समसंख्या असतील, यांच्या बेरजा अगदी दहा ते पंधरा सेकंदामध्ये कोणत्या पद्धतीनं करता येतात याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याचबरोबर प्रत्येक नैसर्गिक संख्या असेल, समसंख्या असेल, विषम संख्या असेल, यांच्या बेरजेच्या सूत्राबरोबर एक एक उदाहरण पण आपण सोडवून दिलेलं आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला तिन्ही सूत्र अतिशय सहज लक्षात राहतात. चला तर पाहूया मग पहिलं सूत्र. मित्रांनो, क्रमाने येणाऱ्या नैसर्गिक संख्येची बेरीज करण्याचं सूत्र addition of all natural numbers from starting one, म्हणजेच सुरुवातीपासून नैसर्गिक संख्येच्या बेरजेचं सूत्र या ठिकाणी अतिशय सोपं आहे. एन कंसात एन अधिक एक छेद दोन, एन म्हणजेच एकूण नैसर्गिक संख्या. म्हणजे सुरुवातीपासून जर समजा आपल्याला नैसर्गिक संख्येचं बेरीज विचारली किंवा त्याबद्दलची जी काही सूत्र आहेत, हे या ठिकाणी आपण सूत्र दिलेलं आहे एन कंसात एन अधिक एक छेद दोन. तर या सूत्राचा वापर नेमकं उदाहरणामध्ये कसा करावा हे पण पाहूया लगेच. तर उदाहरण आहे एक ते पन्नास पर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज किती. तर या ठिकाणी पहा, स्पष्टीकरणाचा जर विचार केला आपण, एक ते पन्नास पर्यंतच्या नैसर्गिक संख्येची बेरीज म्हणजेच एक पासून पन्नास पर्यंत एकूण नैसर्गिक संख्या आहेत पन्नास, म्हणजे एन बरोबर पन्नास घ्यावं लागेल. तर हे एन पन्नास का घेतलं हे तुमच्या लक्षात आलं असेल, कारण सुरुवातीपासूनच्या पन्नास पर्यंतच्या नैसर्गिक संख्या आहेत. याचा वापर जर सूत्रामध्ये केला आपण तर एन बरोबर पन्नास म्हणजेच बेरीज बरोबर एन गुणिले कंसात एन अधिक एक छेद दोन म्हणजेच पन्नास गुणिले पन्नास अधिक एक छेद दोन. या ठिकाणी यांची जर बेरीज केली तर पन्नास गुणिले एक्कावन्न छेद दोन, दोननी जर आपल्याला या ठिकाणी पन्नासला भागलं तर बे एक बे, बे दोन्ही चार, एक उरलं, बे पंचे दहा म्हणजे पंचवीस येईल, पन्नासच्या निम्म होईल, म्हणजेच पंचवीस गुणिले एक्कावन्न. आणि हा जर गुणाकार केला तर तो गुणाकार येतो बाराशे पंच्याहत्तर, म्हणजेच एक ते पन्नास पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्येची बेरीज आहे बाराशे पंच्याहत्तर. तर या पद्धतीनं सूत्र वापरा. यानंतर पाहूया समसंख्येचं सूत्र. क्रमाने येणाऱ्या समसंख्यांची बेरीज, addition of all consecutive even numbers from starting, म्हणजेच सुरुवातीपासून ज्या काही समसंख्या आहेत मग त्या दोन, चार, सहा, आठ या सर्व समसंख्यांची बेरीज कशी करायची त्याबद्दलचं हे सूत्र आहे एन गुणिले कंसात एन अधिक एक. आणि या ठिकाणी आपल्याला एन बरोबर एकूण संख्या घ्याव्या लागतील. या ठिकाणी एन म्हणजेच जेवढ्या समसंख्या आहेत त्याला आपण या ठिकाणी एन गृहीत धरलेला आहे. तर या सूत्राचा वापर करून हे उदाहरण सोडवूया आपण. एक ते वीस पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज किती? मित्रांनो, अतिशय सोपा प्रश्न आहे. एक ते वीस पर्यंत एकूण समसंख्याचा जर विचार केला तर या ठिकाणी आपल्याला एन बरोबर दहा मिळेल आणि एक ते वीस पर्यंतच्या समसंख्येच्या बेरजेसाठी सूत्र जर वापरलं आपण तर एन गुणिले कंसात एन अधिक एक हे सूत्र वापरावं लागेल. आणि हे सूत्र वापरल्यानंतर एन म्हणजे आहे आपल्याकडे दहा, एन अधिक एक म्हणजेच दहा अधिक एक अकरा, म्हणजेच या ठिकाणी दहा गुणिले अकरा यांचा जर गुणाकार केला तर तो येईल एकशे दहा. म्हणजेच एक ते वीस पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज येते एकशे दहा. तर अतिशय सोपं सूत्र आहे मित्रांनो, एन कंसात एन अधिक एक. सुरुवातीपासूनच्या सर्व समसंख्यांची बेरीज काढायची असेल तरच हे सूत्र वापरा, त्यासाठीच या सूत्राचा वापर होतो. तर हे सूत्र पण अगदी सहज लक्षात राहतं. एन कंसात एन अधिक एक दहा गुणिले अकरा बरोबर एकशे दहा. तर या पद्धतीने हे सूत्र वापरायचं आहे. मित्रांनो, आणखी आवर्जून सांगतोय की हे सूत्र फक्त आणि फक्त सुरुवातीपासूनच्या समसंख्यांची बेरीज विचारली तरच उपयोगी आहे. यानंतर पाहूया विषम संख्येचं सूत्र. क्रमाने येणाऱ्या विषम संख्यांची बेरीज, addition of all consecutive odd numbers from starting one, म्हणजेच सुरुवातीपासून एक, तीन, पाच, सात, नऊ या ज्या काही विषम संख्या आहेत या विषम संख्यांच्या बेरजेचं सूत्र आपल्याला एन गुणिले एन किंवा आपण एनचा वर्ग सुद्धा लिहू शकतो. तर या ठिकाणी एन म्हणजेच एकूण विषम संख्या. सूत्रामध्ये एन म्हणजे काय आहे हे पण आपल्याला कळणं खूप गरजेचं आहे. तर क्रमाने येणाऱ्या विषम संख्या जेवढ्या विषम संख्या असतील तेवढीच एनची किंमत असेल. यासाठी पण आपण एक उदाहरण घेऊया आणि उदाहरणाच्या साह्यानं या सूत्राचा वापर करून विषम संख्यांची बेरीज कशी करायची हे आपण पाहूयात. आणखी पण या ठिकाणी मी आवर्जून सांगतोय, हे सूत्र फक्त क्रमाने येणाऱ्या विषम संख्यासाठीच आहे आणि त्या विषम संख्या एक पासून सुरुवात होणाऱ्या असायला हव्यात. या ठिकाणी उदाहरण पाहूया. एक ते तीस पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज किती? एक पासून तीस पर्यंतच्या सर्व विषम संख्या या ठिकाणी जर विचार केला तर एक ते तीस पर्यंत एकूण विषम संख्या एन बरोबर पंधरा घेता येईल आपल्याला आणि एक ते तीस पर्यंतच्या विषम संख्येची बेरीज बरोबर एन गुणिले एन हे सूत्र वापरता येईल. म्हणजेच एन या ठिकाणी पंधरा आहे, म्हणजे पंधरा गुणिले पंधरा बरोबर दोनशे पंचवीस, म्हणजेच एक तीन पाच सात असं शेवटी सत्तावीस एकोणतीस पर्यंतच्या एकूण पंधरा विषम संख्या आहेत आणि या सर्व पंधरा विषम संख्येची बेरीज काढायची असेल आपल्याला तर पंधरा गुणिले पंधरा करावं लागेल आणि यांचा गुणाकार येईल दोनशे पंचवीस. तर या पद्धतीने हे आपल्याला सूत्र वापरता येईल. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये तीन सूत्र पाहिलेली आहेत. नैसर्गिक संख्येची बेरीज करणे, समसंख्यांची बेरीज करणे आणि विषम संख्येची बेरीज करणे. आणि या तिन्ही सूत्राचा वापर जर या संख्या एक पासून सुरू होणार असतील तरच वापरता येतात, हे पण या ठिकाणी आवर्जून सांगतोय. चॅनल सोबत राहा, दररोज व्हिडिओ पहा आणि स्वतःचं गणित अपडेट करा. धन्यवाद. Thank you.